तर हाय सगळ्यांना नमस्कार. तर आम्ही आलोय आज बारामतीमध्ये. तर आता मुलांची शाळा सुरू होती, तर मुलांचं शाळेचं साहित्य न्यायला आलतो आम्ही. तर बघू शकता बारामतीत एकमेव ठिकाण आपलं साकल्प. खूप मोठे पाहिजे, छोट्यातल्या छोट्यापासून वस्तू इथे भेटली जाते मुलांची शाळेची. तुम्ही आवर्जून या साकल्पमध्ये, सातही दिवस दुकान हे उघडं असतं. पाहिजे सगळं भेटलं जातं तुम्हाला. तर चाललंय, तर बघू शकता आता दुकानात खूप गर्दी व्हायला लागली. तर सगळ्या गोष्टी भेटल्या जातात, वह्यांपासून पेनांपासून गिफ्ट वगैरे मुलांना बर्थडेला वही पेन वगैरे पॅकिंग खूप छान असं भेटलं जाते. तर आमची बी खरेदी झाली, मुलांना काय काय लागतंय ते रंगीत खडू वगैरे पेन ब्रश सगळ्या गोष्टी भेटल्या जातात. तर म्हटलं चला आलोय तर एक छोटासा व्हिडिओ बनवूया. इकडं पण तुम्हाला दाखवते फाईल आहेत आपल्या लागतात, बघू शकता फाईल आहेत. ह्या मॅडम इकडं स्पेशलिस्ट आहेत फाईल वगैरे दाखवायला. हाय करा मॅडम. <laughs> तर दाखवतात फाईल. <laughs> तर दाखवतात. तर ह्यांनी मला ओळखलं बरं का. <laughs> होय मॅडम.
ओळखलं म्हणजे तुम्ही गेल्या वेळेला आला होता.
हम्म हो, तर मी नेक्स्ट टाइम आलते तर तेव्हा पण व्हिडिओ बनवला होता, तर मला पण त्यांनी व्हिडिओ बनवायला परमिशन दिली ती.
बास्केट घ्या.
तर म्हटलं चला तर काढू एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत. दाजी आणि मुलं गेल्यात वरती. बघू शकता पलीकडे गर्दी किती आहे, खूप मोठे आहे. तर तुम्ही या एकदा आवश्यक भेट द्या आमच्या साकल्प दुकानामध्ये, नक्की या आवर्जून.
सीझन आहे ना त्याच्यामुळे गर्दी
हो तर आता हो आता शाळा चालू होणार आहे मुलांना, तर लागते साहित्य, बॅग टिफिन बॅग म्हणा मुलांचे, म्हणजे नर्सरी पासून सगळं भेटलं जाते. तर काढला म्हटलं चला काढूया एक व्हिडिओ. तर आमची बी झाली खरेदी, आमची पण चाललंय या.
पुढची गर्दी दाखवा.
तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर इकडं भरपूर गर्दी, पलीकडं पण दिसती तुम्हाला. तिकडून आतमध्ये एंट्री आहे, आतमधनं दाखवते येते आहे का नाही मॅडम. तर चाललंय इकडं पलीकड पण येतात सगळेजण.
गर्दी आहे आम्हाला आता चार दिवस असंच असतं सोळा सतरा तारखेपर्यंत.
हा हम्म तारखेपर्यंत भरते. तर भरपूर मोठं या. इकडं पेन्सिल वगैरे पेन्सिलांचं आहे. तिथे ब्रश वगैरे आहेत बघा, पेंटिंगचे ब्रश मुलांसाठी ड्रॉइंगला लागतातच आपल्याला. आणि इकडं बघा पलीकडं मुलांना कंपास वगैरे आहेत ठेवलेले. हा होय हो हो. <laughs> त्यांनी बघितलं. आमच्या अजून चालली खरेदी, पोरं इकडं तिकडं बघतात अजून. पोरं काय लवकर आमची खरेदी करत नाहीत.
तर चालली अजून काय काय काय. मॅडमनी बसायला स्टूल दिला बरं का, thank you. <laughs> म्हणलं होय की. तर ह्या तिकडच्या सांगलीकडच्या आहे ना मॅडम. तर इथं आहेत बघा जॉबसाठी आहे का? हो का, मुलं पण त्यांची इथं शिकतात. म्हणलं चला आपल्याला ओळखले कुणीतरी, ह्याची ओळख आहे. <laughs> म्हणलं चला. तर बघू शकता गर्दी. मी बसली इथं, लय वेळ झालं. तर ह्यांनी बघा आमचे मुलं ती इकडं आहेत, खरेदी करते. झालं का बघा अजून काय काय राहिलं दादा?
नाही झालं, चला.
दादा झालं का बघू द्या दादा. तर मुलांना दिसेल ती असं वाटतं ही घेतलं पाहिजे ती घेतलं पाहिजे सगळं. चिवचं काय राहिले अजून काय माहिती. थांब त्यांचं हे होऊ दे, बिल होऊ दे, मग आपण सगळं करू. इकडून या, इकडून ह्या साईडनी. इथं करतोय आम्ही बिल बघा. तर असं मोठं साकल्प दुकान आहे. हम्म. तर झाली आमची शॉपिंग सगळी मुलांची. तर चाललो बाहेर, बघू शकता. तर चला इथंच व्हिडिओला बाय बाय करूया.